आजही मी शेका पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पत्रकार परिषद घेतली असून मी माझ्या भूमिकेशी ठाम आहे. परंतु महाविकास आघाडीची भूमिका मला पटत नसल्याने मी त्यातून बाहेर पडत असल्याचे स्पष्ट मत आज माननीय नगराध्यक्ष जयम म्हात्रे यांनी पनवेल येथील त्यांच्या कार्यालयात घेतलेल्या भरगच्च पत्रकार परिषदेत व्यक्त केले. गेली अठ्ठेचाळीस वर्षे मी राजकारणात असून शेका पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे. पक्षाने जी जी जबाबदारी माझ्यावर टाकली ती मी प्रामाणिकपणे पार पाडली आहे. असे असतानाही नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत उरण मतदारसंघातून माझा मुलगा प्रीतम हा उभा असताना त्याच्या विरोधात महाविकास आघाडीने काम केले आहे. त्यामुळे निसटता पराभव आमचा झाला. याबाबत मी माझी स्पष्ट भूमिका पक्षश्रेष्ठींकडे मांडून आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडू या असे वारंवार सांगितले. परंतु त्यांना आजही महाविकास आघाडीमध्येच राहायचे असल्याने मी या महाविकास आघाडीतून माझ्या कार्यकर्त्यांसह बाहेर पडत आहे. भाई जयंत पाटील यांच्या निवडणुकीत सुद्धा शिवसेनेने त्यांच्या विरोधात उमेदवार दिला. पनवेल मतदारसंघातून बाळाराम पाटील हे उमेदवार म्हणून मशाल चिन्हावर लढण्याचे निश्चित होऊन फॉर्म भरत असताना तो फॉर्म मागे घेण्यास सांगण्यात आले व त्या बदल्यात शिवसेनेने उमेदवार दिला. माझ्या मुलाच्या बाबतीतही अशाच प्रकारचे राजकारण महाविकास आघाडीकडून करण्यात आले. या वारंवार घडणाऱ्या घटनेमुळे मी व्यथित झालो असून आम्हाला बेरजेचे राजकारण करायचे आहे, पक्ष वाढवायचा आहे, परंतु काही पक्षातील पुढाऱ्यांची मते भिन्न आहेत. त्यामुळे त्यांना महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय हे दिसत नाही. अशावेळी महाविकास आघाडीतून बाहेर पडणे हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचे होते व तसा मी निर्णय माझ्या पक्षश्रेष्ठींची भेट घेऊन त्यांना कळवले आहे. मी हा निर्णय घेतल्यावरच पक्षाने सुद्धा माझ्या विरोधात वेगळी भूमिका घेण्यास सुरुवात केली आहे. नुकतेच शेका पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर झाले, परंतु तेथे मला बोलावण्यात आले नाही. तरी मी प्रामाणिक कार्यकर्ता असल्याने दुपारी पूजेला पाया पडायला गेलो होतो. त्याचप्रमाणे आजपासून पक्षाच्या बैठका सुरू झाल्या आहेत. त्या बैठकीचे निमंत्रण सुद्धा मला देण्यात आलेले नाही. त्यातूनच माझ्या व माझ्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत शेका पक्षाची वेगळी भूमिका दिसून येत असल्यानेच मी सोमवारी पनवेल, उरण व खालापूर मतदारसंघातील माझ्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची बैठक लावली असून पुढील निर्णय काय घ्यायचा हे कार्यकर्तेच सांगतील, त्या आधारेच आमची पुढील वाटचालीची दिशा ठरेल. आम्ही पूर्वीपासून व्यावसायिक आहोत. आमचे किराणा दुकान होते, त्यामुळे लोकांना मी कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी दुसऱ्या पक्षात चाललो असा समज झाला आहे. परंतु आजही माझ्याकडे मोठ्या प्रमाणात कामं असून मी अपक्ष राहिलो तरी माझे काम थांबणार नाही. त्यामुळे खोट्या अफवा पसरवणे थांबवावे आणि कार्यकर्त्यांचा निर्णय हा अंतिम असेल व त्यांच्याच आधारे आम्ही योग्य पावले उचलू, असेही यावेळी जयम म्हात्रे यांनी सांगितले.
इच्छा असेल, मा- मी अजून शेका पक्षात आहे.
आणि माझा निर्णय जो आहे तो उद्या मी कार्यकर्त्यांची बैठक घेतल्यानंतर काय कुठं काय करायचं तर उद्या ठरलं आणि तुम्हाला परत बोलून. बघा, आजपर्यंत तो माझा निर्णय नाही, मी आज सुद्धा शेका पक्षात आहे. उद्या कार्यकर्ते जे काय ठरवतील, मी उद्या कार्यकर्त्यांची मीटिंग घेणार. मी आजपर्यंत मीटिंग घेतली नाही कार्यकर्त्यांची, तर मी कसा सांगू? मी काय वैयक्तिक एकटा जाऊन ते तर काही होणार नाही. कुठल्याही पक्षात, भाजप बोला, राष्ट्रवादी बोला किंवा तुमचा शिंदे गट बोला का महाविकास आघाडीतून मी बाहेर पडलेला आहे, तर मी आज काय तुम्हाला निर्णय देऊ शकत नाही. उद्या मी एक बघा कसं आहे, मी जेवढा बोलायचा तेवढा आज जवळजवळ दीड महिना बोलतो. त्या दीड महिन्यामध्ये मला उत्तर जर अपेक्षित आहे ते मिळत नसेल, मी सर्व नेत्यांची चर्चा केली, असं काय नाही. आमची जी नेते मंडळी आहे आणि जनरल तिन्ही तालुक्याची दोन वेळ मिटिंग घेतली मी आणि माझा मुद्दा माझा म्हणणं मांडला. त्याच्यातून सुद्धा काय त्याच्यातून घेत नसतील बोट तर माझा तो दोष नाही ना. मी फक्त एवढंच सांगतो, ज्याने आपल्याला फसवलेत त्यांना आपण त्यांच्यातून बाहेर पडूया, याच्या पलीकडे काय नाही. सरचिटणीस सारखा एखादा मुख्यमंत्र्याला कसं फसवतो, आमच्या पक्षात ते मुख्यमंत्री आहे. कोण कोणी सांगितलं तुम्हाला? कोण कोणी सांग कोणी सांगितलं सांगा ना. अरे भाजपवाले काही बोलतील, उद्या आमचे काही बोलतील. कोणी तुम्हाला सांगितलं? मला इथं मीडिया समोर बोलताना मी काल लाजेल झाला तर मी सांगेन ओपन. उद्या तुम्हाला सांगितलं माझे मी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन मला काय जे उत्तर द्यायचं परत तुम्हाला बोलवणार आहे ना. उमेदवारी कुठून मी आता सांगतो, पनवेलमध्ये होता प्रीतम, उरणमध्ये गेला ना, साडेतीन तालुक्याची जे मतदारसंघ आहे याची लांबी रुंदी सत्तर किलोमीटर आहे. एवढी लांबी रुंदी कुठंच नाही कुठल्या याच्यात. पनवेलचा घ्या, कुठल्या तालुक्याचा घ्या, तिथं काम केले आम्ही, म्हणजे आम्ही हाडाचे कार्यकर्ते आहोत. निर्णय उद्या कार्यकर्ते देतील तो तुम्हाला.
भाजपात जाण्याचे संकेत समजायचे का?
नाही, अजून नाही. तुम्ही कसं काय सांगितलं ना मगाशी, मी जे आहे ती खंत सांगितली मगाशी. आमच्या जैनभाई सारख्यांना हे केले, महाविकास आघाडीमध्ये नाही राहायचं मला सोबत सांगितलं मी. त्यांच्या मनातला तो प्रश्न आहे. जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांना काय वाटत असेल ते काय माहिती. अहो, मला कार्यकर्ते उद्या जो निर्णय घेतील तो मला मान्य, कुठलाही. मग तुम्ही आरपीआय मध्ये बोलले कार्यकर्ते तर मी जाईल.
ठीक आहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.